नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, असं म्हटलं जातं की लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना प्रखर निखरता है, सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा, हम आदम के बेटे हैं क्यों रहो क्यों सोचे राह सरल होगा, हर मुश्किल का हल होगा, आज नहीं तो कल होगा. विद्यार्थी मित्रांनो, जीवनामध्ये कितीही संकट आली, कितीही वाईट परिस्थिती आली, तरी सुद्धा आपल्याला झगडा करावा लागतो, लढावा लागतो आणि लढावंच लागणार आहे. त्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय इलाज नाही. मग प्रश्न असा पडतो की आज आम्ही आमचं लढण्याचा जो काही हेतू होता, आमचं जे ध्येय होतं, ते कुठेतरी खाली ठेवून दिलंय का? आम्हाला लढायचं नाहीये का? आम्हाला जिंकायचं नाहीये का? आम्ही कुठेतरी पराभूत मानसिकतेने समोर जातोय का? आम्हाला रोजगार नको हवाय का? हे सगळी प्रश्न आज मला पडायला लागतात. कारण की ज्या एकंदरीत परिस्थितीमध्ये प्रशिक्षणार्थ्यांशी मी बोलतोय, त्यांच्या बोलण्यावरनं एकंदरीत ह्याच गोष्टी मला लक्षात येत आहेत की कुठेतरी आमच्या मनामध्ये निराशा आलेली आहे. मग माझी आपणा सर्वांना विनंती आहे की बाबांनो, ही वेळ नाही आहे निराशा येऊ देण्याची. आपण सर्वांनी छावा चित्रपट बघितला. छावा चित्रपटामध्ये असं लिहिलेलं आहे, असं तो इतका जबरदस्त त्या ओळी आहेत की त्या प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचतात, प्रत्येकाच्या हृदयाच्या स्पंदनांना जागृत करतात. आणि त्या ओळी अशा आहेत की मन के हारे हार है, मन के जीते जीत. आपण जर मनाने असं ठरवलं की होय, आपला पराभव शक्य आहे, पराभव झालेला आहे, तर आपल्याला शंभर टक्के पराभव न होता देखील आपण पराभूत झालेले असतो. परंतु आपल्या मनाने जर ठरवलं की नाही, मला जिंकायचंच आहे, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकणार, तर अगदी आपण हारायला जरी पोहोचलेलो असू तरी सुद्धा त्या ठिकाणी आपला पराभव होऊ शकत नाही. आपण जिंकलेलेच असतो, आपण जिंकणारच, अशा पद्धतीची परिस्थिती असते. म्हणून माझ्या सर्व भावंडांना मी हात जोडून कळकळीची नम्र विनंती करतो की आपल्या सर्वांना जिंकायचं आहे आणि यश मिळवायचं आहे. परिस्थिती कितीही वाईट असली तरी सुद्धा आपल्याला जिंकायचंच आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा लढा आपल्याला यशस्वी करायचा आहे, रोजगार मिळवायचा आहे. अशा पद्धतीचं एकंदरीत आपल्याला वागायचं आहे, तशा पद्धतीने कृती करायची आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की बाबांनो, हरलेल्या मानसिकतेने आपण कधी जिंकू शकत नाही, आपल्याला जिंकायचं आहे. म्हणून हे जे सध्या आपलं वागणं आहे ते काही बरोबर नाही आहे. पुन्हा एकदा ज्या ताकदीनं आपण सर्वांनी हा लढा सुरू केलेला होता त्याच ताकदीनं हा पुन्हा एकदा लढा सुरू ठेवूयात. रात्री ठीक नऊ वाजता चाकूरकर साहेबांशी आपण बोलणार आहोत, त्यांच्याशी चर्चा साध करणार आहोत. काहीतरी महत्त्वाची भूमिका ते जाहीर करणार आहेत. आपण त्यांच्याशी, त्यांचं जर मन नकारात्मक झालं असेल तर त्यांचंही मन आपण शंभर टक्के वळवण्याचा प्रयत्न करूयात. आपण सुद्धा त्यापूर्वी आपलं मन एक सकारात्मक ठेवा आणि निश्चितच हा लढा आपण जिंकणार आहोत अशा प्रकारची भावना मनामध्ये ठेवा. कारण की जे सध्या आपण वागतोय ते वागणं काही बरं नाही. खूप खूप धन्यवाद.